या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
महाशिवरात्री दिवशी केलेली भक्ती, पूजन, उपासना, व्रत, सेवा यासह अनुषंगिक तत्व तसंच मनपूर्वक ध्यानधारणा आणि आचरण ठेवल्यास जीवनात अधिक संपन्नता, समृद्धता आणि पवित्रता येईल, अशी माहिती हिंदू जनजागृती समितीचे दत्तात्रय पिसे आणि सनातन संस्थेच्या वर्षा कुलकर्णी यांनी the news plus चॅनलशी बोलताना दिली.
तर या दिवशी शृंगदर्शन केलं जातं. शृंगदर्शन म्हणजे महादेवाच्या मंदिरामध्ये जो नंदी असतो त्याच्या शिंगांमधून ती पिंडीचं दर्शन घेणं. काय होतं की वाढलेलं शिवतत्व, शक्ती खूप वाढलेली असते, बऱ्याच वेळेला काही जणांना ती पेलवत नाही, तर त्याचा त्रास होऊ नये म्हणून अशा पद्धतीनं दर्शन घेण्याची विधिशास्त्राने सांगितलं आहे. त्याच जोडीला भगवान शिवाच्या पिंडीला अर्धप्रदक्षिणा घातली जाते. म्हणून तिथं जी महादेवाची पिंड असते, शाळुंका असते, त्याचं ते पाणी असं उत्तरेच्या साईडला जातं ना, तिथून प्रदक्षिणेला सुरुवात केली पाहिजे आणि असं पूर्ण करून तो शाळुंके तो स्रोत पाण्याचा न ओलांडता पुन्हा तिथून उलट्या अंगानं येऊन इथं ती फेरी पूर्ण केली जाते. याला अर्धप्रदक्षिणा म्हणतात. ह्याचं महत्त्व असं आहे की आताच आपण बघितलं की शिवाची शक्ती खूप असते आणि तो जो पाण्याचा जो मार्ग असतो तो जर पुन्हा पुन्हा जर ओलांडला तर भाविकाला त्याचा त्रास होऊ शकतो, म्हणून अर्धपक्ष प्रदक्षिणा घातली पाहिजे. परंतु हा नियम स्वयंभू शिवलिंग आणि घरामध्ये जर शिवलिंग असेल या दोन्ही ठिकाणी हा लागू होत नाही. मग आपल्याला आध्यात्मिक लाभ अधिक मिळावा म्हणून बेलपत्री कशी व्हायची हे आता आपण बघू. बेलपत्री वाहताना त्याचे दोन महत्त्वाचे फरक आहेत. पहिला आहे शिवाची तारक रूपाची उप उपासना असते, दुसरा पद्धत आहे की मारक रूपाची उपासना असते. आपण सर्वसाधारणपणे भावभक्ती करतो, साधना करतो, ही आपली तारक रूपाची उपासना झाली. काही मार्गामध्ये, काही संप्रदायामध्ये मारक पण असते. तर आपल्यासाठी तारक रूपाच्या उपासना करणाऱ्यांनी कसं बेल व्हायला पाहिजे, तर बेलाचं जे पान आहे ते आपल्या बाजूला ठेवून त्याचा देठ हे पिंडीच्या दिशेला ठेवून बेल हे उपडं ते वाहिलं पाहिजे. आणि मारक पद्धतीनं दांडा आपल्याकडे घेतात आणि पानं समोरच्या ठेवतात. हे उपडं का वाहिलं पाहिजे, तर उपडं वाहिल्यामुळं निर्गुण तत्व अधिक प्रमाणात कार्यरत होतं आणि भक्ताला त्याचा अधिक लाभ मिळतो. तर पांढऱ्या रंगाच्या फुलामध्ये शिवतत्व खेचून घेण्याची क्षमता अधिक असते. भगवान श्री गणेशाला सुद्धा दुर्वा वाहतो ना, तसंच हे पण आहे. तसेच अत्तर पण लाव वाहिलं जातं, त्याच्यामध्ये केवडा, चमेली, हिना या सुवासाचं अत्तर वाहिलं जातं. महादेवाच्या पिंडीला हळद कुंकू वाहिलं जात नाही, कारण हळद कुंकू हे उत्पत्तीचं वस्तू आहेत आणि शिव ही लयाची देवता आहे, म्हणून हळद कुंकू न वापरता भस्म वापरलं जातं.
आपल्या आध्यात्मिक दृष्टिकोनातून पण भगवान शिवाचं खूप महत्त्व आहे. जसं आपल्याकडे सप्तचक्र मानलेली आहेत, तर प्रत्येक चक्र हे विशिष्ट देवतेच्या संदर्भात पण आहे. जसं मूलाधार हे भगवान श्री गणेशाच्या तत्वाचं लक्षण, तसं भगवान शिवाचं आज्ञाचक्र जे आहे ते चक्र भगवान शिवाच्या संदर्भात आहे. आज्ञाचक्राचं जेव्हा भेदन होतं तेव्हा गुरुप्राप्ती होते.
महाशिवरात्रीच्या दिवशी संपूर्ण पृथ्वी तलावर एक हजार पटीने शिवतत्व कार्यरत असते. तर या निमित्ताने आपण ज्या उपासना करतो त्या उपासनेसोबतच ओम नमः शिवाय हा नामजप अधिकाधिक करावा. या महाशिवरात्रीनिमित्त जे काही शिवतत्व कार्यरत आहे तर त्याचा आपल्याला अधिक लाभ करून घेता येईल. महाशिवरात्र हे एक महत्त्वाचे व्रत आहे. या व्रताची एकूण तीन अंगे आहेत. त्यातील पहिला अंग आहे उपवास, त्यानंतर पूजा आणि जागरण. तर अशी महत्त्वाची तीन अंगे आहेत. तर यानुसार आपण महाशिवरात्रीचे व्रत भावपूर्णरित्या पूर्ण केले तर त्याचे निश्चितच आपल्याला योग्य ते फळ मिळणार आहे.
महाशिवरात्री हा महत्वाचा, महात्म्याचा आणि अलौकिक महतीचा उत्सव आहे. शिवतत्वाची अनुभूती घेण्यासाठी महाशिवरात्रीचा उत्सव विलक्षण फलदायी ठरतो, असंही त्यांनी सांगितलं.